क्षारपड मुक्तीच्या पायलट प्रोजेक्टला गती द्या आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आलास नांदणी येथे शासकीय अधिकारी सेक्रेटरी व शेतकऱ्यांची बैठक संपन्न सध्या गळीत हंगाम सुरू झाला आहे येत्या काही दिवसात आपली शेती रिकामी होईल त्या दृष्टीने क्षारपड मुक्तीचा पायलट प्रोजेक्ट राबवण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढे यावे ऐंशी टक्के शासन आणि वीस टक्के शेतकरी या माध्यमातून हा प्रोजेक्ट राबवण्यात येत आहे शेतकऱ्यांना उर्वरित वीस टक्के रकमेसाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून तात्काळ कर्ज पुरवठा करण्यात येईल येत्या आठ दिवसात या प्रोजेक्टच्या कामाला सुरुवात झाली पाहिजे त्या दृष्टीने जलसंपदा विभागाचे अधिकारी विविध विकास संस्थांचे सेक्रेटरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अधिकारी यांनी या कामाला प्राधान्य देऊन या प्रोजेक्टला गती द्यावी अशा सूचना आमदार डॉ राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिल्या आलास व नांदणी येथे क्षारपड मुक्तीच्या पायलट प्रोजेक्ट संदर्भात जलसंपदा विभागाचे अधिकारी विविध विकास संस्थांचे सेक्रेटरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अधिकारी आणि शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली यावेळी ते बोलत होते यावेळी बोलताना आमदार यड्रावकर पुढे म्हणाले शिरोळ तालुक्यात शारपड मुक्तीचा पायलट प्रोजेक्टच्या माध्यमातून सव्वीस गावांचा सर्वे पूर्ण झाला असून आठ गावाला हा पायलट प्रोजेक्ट मंजूर झाला आहे राज्य शासनाने शेतकऱ्यांना ऐंशी टक्के रक्कम देणार असून वीस टक्के शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा करण्यात येणार आहे त्या दृष्टीने आलास येथे बाधित असणाऱ्या सुमारे दोनशे पंचवीस एकर व तर नांदणी येथे एकशे पंच्याण्णव एकर क्षेत्रात एक हा प्रोजेक्ट राबवला जाणार आहे शेतकऱ्यांना वीस टक्के रक्कम भरण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून तात्काळ कर्ज पुरवठा केला जाईल एक एका क्षेत्राला एक राज्य शासन एक लाख पंचवीस हजार देत आहे तर वीस टक्के रक्कम म्हणजे एकोणतीस हजार आठशे रुपये शेतकऱ्यांना भरावे लागणार असून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने सदरची रक्कम शेतकऱ्यांना कर्ज स्वरूपात दिली जाणार आहे सध्या गळीत हंगाम सुरू झाला आहे शेतळी क्षेत्र रिकामी आहे त्यामुळे क्षारपडचा प्रोजेक्ट याच वेळी करावे लागणार आहे अन्यथा पावसाळा सुरू झाला तर पुन्हा एक वर्ष वाया जाणार आहे त्यामुळे शासकीय अधिकारी गावातील सर्व सेक्रेटरी यांनी शेतकऱ्यांचे सात बारे सोसायटीच्या माध्यमातून उपलब्ध करून त्यांच्या फायली जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे पाठवण्यात पाठवाव्यात त्यांना तात्काळ कर्ज पुरवठा केला जाईल आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल असेही त्यांनी सांगितले जलसंपदा विभागाचे उपविभागीय अधिकारी संजय येळगुडे यांनी या कामात एच डी पी डब्ल्यू सी पाईपचा वापर होणार आहे याचबरोबर मेन लाईट एक फूट व्यासाची असणार आहे ही लाईन थेट नदीपात्रात सोडण्यात येणार आहे महापुराचा धोका ओळखून या पाईपना नॉन रिटर्न हॉल बसवण्यात येणार आहे जेणेकरून महापुराचे पाणी पाईपच्या माध्यमातून शेतात येणार नाही याची पूर्ण काळजी घेतली असल्याचे सांगितले यावेळी आलास व नांदणीमधील पदाधिकाऱ्यांच्या हस्ते विधानसभा निवडणुकीत उच्चंकी मतांनी निवडून आल्याबद्दल आमदार यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला आलास येथे झालेल्या बैठकीत पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता विजय कदम शाखा अभियंता शशिकांत टिबे प्रवीण वसगडेकर फजल अली पटेल सरपंच सचिन दानोळे विद्याधर मर्जे जयपाल कुंभोजे सुरेश शहापुरे सुकुमार किनिंगे महावीर पोमाजे सर जीव जीवनधर उपाध्याय यांच्यासह गावातील पदाधिकारी ग्रामस्थ व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते नानवे येथे झालेल्या बैठकीत पी ए आंबी डॉक्टर सागर पाटील सचिन बुबणे प्रकाश लठ्ठे शीतल उळागड्डे भोपाल शंभू शेटे बाळगोंड खंजिरे बाळासाहेब पाटील प्रमोद गोपकुडे प्रीतम दैमापुरे राजू मगदोम सचिन पाटील संजय आयनापुरे सतीश पाटील सुरगोंड पाटील बाळासो दानोळे रुपेश पाटील यांच्यासह गावातील पदाधिकारी सेवा सोसायटी यांचे से पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते

त्या काळामध्ये आपण राज्य शासनाला आणि राज्य शासनाने की त्याला योजना राज्य सरकार पण प्रत्यक्षामध्ये त्याचं काम की अनेकांच्या पण बळावा तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने पाहिजे पद्धतीने त्यामुळं सिल्व तालुक्यामध्ये यशस्वी आणि लोकांना आठ

आज आपली परिस्थिती जवळपास चालू झाले एक दोन दिवसात राहिलेले काय कारखान सुद्धा चालू होईल जवळपास झाली रिकाम खायला आपल्याकडे सुरुवात झाली आता रिकाम